डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. जागतिक मैत्री दिनाच्या निमित्तानं आपल्यासाठी सादर करतोय माझी कविता. आजच्या कवितेचं नाव आहे मैत्री एक शोध. सदरील कविता दोन ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा जागतिक मैत्री दिनाच्या आपल्याला शुभेच्छा देत आजची ही कविता मैत्री एक शोध. जेव्हा जीवाचं शिवाला रंकाचं रावाला, जेव्हा जीवाचं शिवाला रंकाचं रावाला, भक्ताचं देवाला न सांगताही कळलं जातं. जेव्हा जीवाचं शिवाला रंकाचं रावाला आणि भक्ताचं देवाला न सांगताही आपोआप कळलं जातं, तेव्हा मैत्रीचं नातं आपोआप जुळलं जातं. तेव्हा मैत्रीचं नातं आपोआप जुळलं जातं. जेव्हा जीवाचं शिवाला रंकाचं रावाला आणि भक्ताचं देवाला न सांगताही कळलं जातं, तेव्हाच आपोआप मैत्रीचं नातं जुळलं जातं. तेव्हाच आपोआप मैत्रीचं नातं जुळलं जातं. मैत्री मैत्री असते, मैत्री जन्मदात्री असते. मैत्री मैत्री असते, मैत्री जन्मदात्री असते. मैत्री म्हणजे खात्री असते. मैत्री मैत्री असते, मैत्री म्हणजे जन्मदात्री असते. मैत्री म्हणजे खात्री असते. मैत्री म्हणजे पत्रापत्री असते. मैत्री म्हणजे पत्रापत्री असते. मैत्री म्हणजे मैत्री असते, मैत्री जन्मदात्री असते. मैत्री म्हणजे खात्री असते. मैत्री म्हणजे पत्रापत्री असते. मैत्री म्हणजे पत्रापत्री असते. कधी तिची कधी त्याची, कधी तिची कधी त्याची, भर पावसात उन्हाळ्याच्या दिवसात, कधी तिची कधी त्याची भर पावसात उन्हाळ्याच्या दिवसात दोघात एक छत्री असते. मैत्री मैत्री असते, मैत्री मैत्री असते. कधी तिची कधी त्याची भर पावसात उन्हाळ्याच्या दिवसात, कधी तिची कधी त्याची भर पावसात उन्हाळ्याच्या दिवसात दोघात एक छत्री असते. मैत्री मैत्री असते, मैत्री मैत्री असते. मैत्री म्हणजे लुकलुकणार चांदण, मैत्री म्हणजे लुकलुकणार चांदण, मैत्री म्हणजे हातावरच गोंदण, मैत्री म्हणजे लुकलुकणार चांदण, मैत्री म्हणजे हातावरच गोंदण, मैत्री म्हणजे मना मनातल्या तणाचं वेळोवेळी निंदन, मैत्री म्हणजे मना मनातल्या तणाचं वेळोवेळी निंदन, वेळोवेळी निंदन. मैत्री म्हणजे लुकलुकणार चांदण, मैत्री म्हणजे तळ हातावरच गोंदण, मैत्री म्हणजे मना मनातल्या तणाचं वेळोवेळी निंदन, मैत्री म्हणजे मना मनातल्या तणाचं वेळोवेळी निंदन, आणि मैत्री म्हणजे एकमेकांच्या खुशीत स्पंदन, मैत्री म्हणजे एकमेकांच्या खुशीत स्पंदन, मैत्री म्हणजे एकमेकांच्या खुशीत स्पंदन. मैत्री हसवते, मैत्री रडवते, मैत्री रडवते, मैत्री हसवते, मैत्री सांगून फसवते, मैत्री रडवते, मैत्री हसवते, मैत्री सांगून फसवते, मैत्री मना मनात नवा स्वर्ग वसवते, मैत्री मना मनात नवा स्वर्ग वसवते. मैत्री रडवते, मैत्री हसवते, मैत्री रडवते, मैत्री हसवते, मैत्री सांगून फसवते, मैत्री मना मनात नवा स्वर्ग वसवते, मैत्री मना मनात नवा स्वर्ग वसवते. मैत्री विहिरीतला पारवा, मैत्री विहिरीतला पारवा, मैत्री रानातला सर्वा, मैत्री विहिरीतला पारवा, मैत्री रानातला सर्वा, मैत्री उन्हातला गारवा, मैत्री उन्हातला गारवा, मैत्री उन्हातला गारवा आणि मैत्री मिसळीतला झणझणीत शरवा, मैत्री मिसळीतला झणझणीत शरवा, मैत्री मिसळीतला झणझणीत शरवा, मैत्री विहिरीतला पारवा, मैत्री विहिरीतला पारवा, मैत्री रानातला सर्वा, मैत्री विहिरीतला पारवा, मैत्री रानातला सर्वा, मैत्री उन्हातला गारवा आणि मैत्री मिसळीतला झणझणीत शरवा, मैत्री मिसळीतला झणझणीत शरवा. राधेचा संग असते मैत्री, राधेचा संग असते मैत्री, मीरेचा रंग असते मैत्री. राधेचा संग असते मैत्री, मीरेचा रंग असते मैत्री. द्रौपदीचे न उलगडलेले गूढ अंग असते मैत्री. द्रौपदीचे न उलगडलेले गूढ अंग असते मैत्री, गूढ अंग असते मैत्री. राधेचा संग असते मैत्री, मीरेचा रंग असते मैत्री आणि द्रौपदीचे न उलगडलेले गूढ अंग असते मैत्री. द्रौपदीचे न उलगडलेले गूढ अंग असते मैत्री. सुदाम्याच्या किडक्या पोह्यात, सुदाम्याच्या किडक्या पोह्यात कधी गुंग असते मैत्री. सुदाम्याच्या किडक्या पोह्यात कधी गुंग असते मैत्री. कधी कर्ण दुर्योधनाच्या प्रेमात दंग असते मैत्री. कधी कर्ण आणि दुर्योधनाच्या प्रेमात दंग असते मैत्री, प्रेमात दंग असते मैत्री. पुन्हा एकदा, सुदाम्याच्या किडक्या पोह्यात कधी गुंग असते मैत्री. सुदाम्याच्या किडक्या पोह्यात कधी गुंग असते मैत्री. कधी कर्ण दुर्योधनाच्या प्रेमात दंग असते मैत्री. कधी कर्ण दुर्योधनाच्या प्रेमात दंग असते मैत्री, दंग असते मैत्री. मैत्री क्षणभर टेकायला हक्काचं स्थळ देते. मैत्री क्षणभर टेकायला हक्काचं स्थळ देते. मैत्री लागेल एवढीच कळ देते. मैत्री क्षणभर टेकायला हक्काचं स्थळ देते. मैत्री लागेल एवढीच कळ देते. मैत्री जगायला आभाळा एवढं बळ देते. मैत्री जगायला आभाळा एवढं बळ देते. मैत्री जगायला आभाळा एवढं बळ देते. पुन्हा एकदा शेवटचं कडवं. मैत्री क्षणभर टेकायला हक्काचं स्थळ देते. मैत्री क्षणभर टेकायला हक्काचं स्थळ देते. मैत्री लागेल तेवढीच कळ देते. मैत्री लागेल तेवढीच कळ देते. मैत्री क्षणभर टेकायला हक्काचं स्थळ देते. मैत्री लागेल तेवढीच कळ देते. मैत्री जगायला आभाळा एवढं बळ देते. मैत्री जगायला आभाळा एवढं बळ देते. मैत्री जगायला आभाळा एवढं बळ देते. धन्यवाद.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.